तर हॅलो एव्हरीवन, मी आहे आमच्या गावी मुरगुडजवळ यमग्यामध्ये आणि आज आमच्या गलीमध्ये होता भंडारा. तर त्याचा मी छोटासा व्लॉग बनवलेला आहे. मस्त अशी रांगोळीचे आरास घातलेले आहे. प्रतीक पाटील यांच्या येण्यासाठीची ही सगळी तयारी आहे. त्याच्या अगोदर आंबील घुगऱ्या ग्रामदेवतेला म्हणजे अंबाबाई आमची ग्रामदेवता आहे, तिथे ह्या घागरी घेऊन लोक वाजत गाजत गेले होते आणि ती घेऊन आलेले आहेत. तसेच पद्धतीने वाजत गाजतच घेऊन आलेले आहेत. त्यांच्या अंगात येतो सात वाजता वगैरे त्या देखील बायका त्याच्यासोबतच असं गाजवत आलेल्या आहेत. आणि नंतर काही वेळाने एका माणसाच्या देखील अंगात आलेलं होतं, त्याने देखील खूप गाजवला आहे भंडाऱ्याची रंगत वाढवली त्याने छानपैकी. जे ज्यांच्या घरी भंडारा होता तिथे देखील त्यांनी बराच वेळ वाजत गाजत ठेवलं होतं. वातावरण खूप मंगलमय आणि छान वाटत होतं. तर ही आता प्रतीक पाटील यांची एंट्री आहे. आमच्या घराभोवती फुलांचे पायघड्या त्यांच्यासाठी केल्या होत्या छानशी मस्त. आमच्या देवाचे वगैरे बरेच लोक पाया वगैरे पडत पडत ते आले होते. आल्यानंतर त्यांना एक खोली दिली जाते आणि त्याच्यामध्ये ते सगळी तयारी करून घेतात त्यांची आणि मगच भंडाऱ्याला सुरुवात होते. पण त्यांची एंट्री म्हणजे जे कोणी भंडारा सांगणारा आहे, कथा सांगणार आहे, ते आल्यानंतर लगेचच जेवणाच्या पंक्ती पडतात आणि जेवताना कुठलाही भेदभाव नसतो. सगळेजण खाली अगदी आनंदाने देवाचा मिळेल तो प्रसाद घेतात. एवढंच पाहिजे तेवढंच पाहिजे असं काही नसतं. लगेचच जेवणाचा कार्यक्रम आवरल्यानंतर सगळ्यां भंडाऱ्याचा कार्यक्रम सुरू झाला. जवळपास दहा वाजले होते जागरणाला. तुम्ही बघू शकता गर्दी किती झालेली आहे. जवळपास ही गर्दी रात्री दोन वाजेपर्यंत देखील होती. तर नंतर एक मी फक्त क्लिप आहे ती तुम्ही ऐका.
पहा कशी नवला शिवावतारी तुझी पार्वती, अरे तीच ही मानोबा. येळकोट येळकोट सदानंदाचा देवाधिपती, सखी हरणी त्याची मती, एक मनाची इच्छा होती कधी होईल अर्धांगिनी त्या खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
जाऊन चंदनपुराला पाहतो या बानूच्या घराला, जाऊन चंदनपुराला पाहतो या बानूच्या घराला, भुरळ पडली वेडा झाला, देव खोलून कसा गेला, होता तिचा पण आला पूर्ण करून, तिला घालून पैंजण आणि तुझा मी सांभाळून त्या खंडोबाचे कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. ही बांधून ठेवून मनात जागोन या दिन रात. देवाची माता देव खंडोबा नावात, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
बघा, अर्ध्या जागरणाची सुरुवात झाल्यानंतर जवळपास सगळ्यांना आंबील घुगरीचा प्रसाद पुन्हा दिला जातो. जसे तानाजी पाटील यांचे हे चेले आहेत प्रतीक पाटील, बऱ्याच लोकांना माहिती असतील जर का या साईडचे असेल तर, ते देखील असे साडीवर साड्या बऱ्याच नेसायचे, जशी लोकं नेसवायची तशी. तर यांनी देखील आधीच्या साडीवरच ही साडी नेसलेली आहे, म्हणून हा छोटासा व्हिडिओ मी शूट केला होता की तुम्ही देखील त्याचा आनंद घ्यावा. खूप छान पद्धतीने त्यांनी साडी नेसली होती आणि लोकही तितक्याच आनंदानं मस्तपैकी एन्जॉय करत होती. खूप छान त्यांनी सांगितली, पण कथा सांगायला मात्र साडे अकराला सुरुवात केली. ती कथा रात्री दोन वाजता संपली. देवीची आरती वगैरे करून मग बरीच लोकं शेवटपर्यंत तिथंच थांबली होती. तर मी याच्यानंतर जास्त व्हिडिओ शूट केलेला नाही आहे. रात्री जवळपास बाराचा व्हिडिओ आहे आणि त्याच्यानंतरचा व्हिडिओ मी शूट केला नाही. तर तेव्हा देखील बघू शकता तुम्ही किती गर्दी होते. अशा पद्धतीचं जागरण भंडारा म्हणतो याला, हे असं होतं. Thank you.